जय जय रामकृष्ण हरी. kartiki wari 2025 निमित्त आपण वेगवेगळ्या पालख्यांना भेटी देतोय आणि त्याचे दर्शन घेतोय. तर अनेक पालख्या पाहिल्या आपण आणि आषाढी वारीला जशी माऊलींची पालखी, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जशी पंढरपूरला जात असते पांडुरंगाच्या भेटीला, तसेच कार्तिकी वारीला पांडुरंगाची पालखी इकडं माऊलींच्या भेटीला येत असते. आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे संजीवन समाधी सोहळा त्रयोदशीला साजरा केला जातो. त्यानिमित्ताने अनेक संत जनातील म्हणजे त्या काळात माऊलींच्या काळात जेवढे संत होते त्या सगळ्या संतांच्या पालखी देखील आळंदीत वास्तव्यास असतात. आणि ही पालखी पांडुरंगाची किती दिवसात पंढरपूरवरून इथे येते आणि ह्या पालखीचं सविस्तर असं माहिती आपण यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. हे कीर्तनकार महाराज आहेत, नाव सांगा.
रामकृष्ण हरी. मी मेघराज भागवत वळके पाटील, मंदिर समिती विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा पुजारी आहे, कर्मचारी. आता पालखीसोबत मी पालखी सोहळा प्रमुख म्हणून मला पाठवण्यात आलेला आहे मंदिर समितीच्या वतीनं. ह्या पांडुरंग परमात्माचा पालखी सोहळा कार्तिक शुद्ध पौर्णिमा काला करून, पंढरीचा काला करून आळंदीकडे, म्हणजे जसं संतांच्या वचनाप्रमाणे की पंढरीचा पोहा आला अलंकापुरी आणि पंचक्रोशावरी साधूजन, जसं त्या पद्धतीनं पांडुरंग परमात्मा पंढरपुराहून चालत मजल जर मजल करत पौर्णिमेला निघतात, तिथून प्रस्थान करून आणि अष्टमीला वाटणी मुक्काम करत या ठिकाणी अष्टमी या तिथीला पोचलं जातं. कारण का अष्टमीलाच का, तर नामदेवरायांचं एक वाक्य आहे, मग तिथी नेमिली अष्टमी. अष्टमीचं महत्त्व आहे की या ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा जो आहे त्याचा उत्सव अष्टमीपासून सुरुवात झाला आणि ते प्रत्यक्ष भगवान परमात्म्याने चालू केलेला आहे तो सोहळा. म्हणून भगवान परमात्म्याने ज्ञानेश्वर महाराजांना वचन दिलं होतं समाधी घेत असताना की बाबा प्रतिवर्षी मी तुला भेट देत जाईन, असा शब्द दिल्यामुळे पांडुरंग परमात्मा प्रतिवर्षी चालत या ठिकाणी येतात, मुक्काम जर मुक्काम करत. पौर्णिमेपाशी पौर्णिमेचा काला करून निघतात, अष्टमीला इथं पोचतात आणि समाधी सोहळा अष्टमी दिवशी भगवान परमात्मा आतमध्ये भेटीला जातात पहिल्या दिवशी. आणि त्यानंतर समाधी सोहळ्याचा मुख्य दिवस जो आहे त्या दिवशी एकादशीला नगर प्रदक्षिणा होती पांडुरंगाच्या पालखीची. आणि समाधी सोहळ्या दिवशी असणारा जो काय मुख्य दिवस आहे त्या दिवशी भगवान परमात्मा ज्ञानोबारायांना समाधी देण्याकरता प्रत्यक्ष हजर होतेच. कारण का नामदेवरायाचं वाक्य आहे, देवनिवृत्ती आणि धरिले दोन्ही कर आणि जातो ज्ञानेश्वर बैसावया, की एका हाताला निवृत्तीनाथांनी आणि एका हाताला प्रत्यक्ष पांडुरंग परमात्म्याने हाताला धरलं होतं आणि ज्ञानेश्वर महाराजांना समाधी स्थळावर नेलं होतं. त्यामुळे प्रत्यक्ष भगवान परमात्मा इथं हजर असल्यामुळे प्रतिवर्षी भगवान परमात्मा इथं येत असतात. त्या अधिकृत म्हणून विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या पादुका ह्या चालत इथवर आणतो आम्ही. समितीचे सर्वजण कर्मचारी, पुजारी, सर्व सेवक जे भगवंताचे तिथं राज उपचार होतात तेच उपचार वाटणी होतात. आणि याच्याबरोबर या पालखी सोहळ्याबरोबर वास्कर महाराजांचा दिंडी असते. वास्कर महाराजांच्या निवेदनाखाली हा सगळा सोहळा इथोपर्यंत येतो आणि पुन्हा माघारी परत आमुष्याचा काला करून ज्ञानोबारायांचा पूर्ण उत्सव करून आमुष्याचा काला करून पालखी सोहळा पुन्हा नवमी या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष नवमीला शुद्ध नवमीला तिथं पालखी सोहळा पुन्हा माघारी पंढरीत स्थायिक होतो, म्हणजे पंढरीत जाऊन पोचतो. याच्याबरोबर कमीत कमी नाही म्हणलं तर बऱ्याच दिंड्या आहेत पालखी सोहळ्याबरोबर. रथामागे काय रथापुढे अशा ज्ञानेश्वर महाराजासारखं जसं ज्ञानेश्वर महाराज आषाढीला पंढरीला येत जातात त्याचप्रमाणे तशा मागं काय दिंड्या, रथ, घोडे सगळ्या लवाजमानं हा सोहळा आळंदीला येत असतो ज्ञानेश्वर महाराजांच्या भेटीला. सगळ्यांच्या सहकार्याने, वास्कर महाराजांच्या सहकार्याने, मंदिर समितीच्या नियोजनाने, सगळ्यांच्या ह्या सहकार्याने हा सोहळा इथवर येत असतो. रामकृष्ण हरी.
बरं, हे वाटेने चालताना पांडुरंगाचे काय काय नित्योपचार दररोज केले जातात?
भगवंताचा वाटणी तर दिंडीमध्ये काकडा होतच असतो, भगवंताच्या भजनाद्वारे काकडा होतच असतो वारकऱ्याचा भजनाद्वारे. परंतु भगवंताचा ज्यावेळेस दुपारचा विसावा असतो, सकाळी 9 वाजता पालखी थांबत असते, त्यावेळेस भगवंताचे जे काय अभिषेक आहे तो पवमान अभिषेक असणारा तो केला जातो पांडुरंगाच्या पादुकेला. जसं पंढरपूरला असतो त्याच पद्धतीनं इथं अभिषेक केला जातो. पुन्हा संध्याकाळी म्हणजे काय कालांतराने भगवंताचा तिथं पंढरपूरला पलंग निघाल्यामुळे काही कालांतर आम्ही धूप आरती करत नाही, परंतु ज्यावेळेस तिथली प्राक्षळ पूजा होती त्यानंतर धूप आरती ही आम्ही वाटणी चालू करतो देवाची. तिथं धूप आरती चालू झाल्यानंतर इथं वाटणी धूप आरती हा नियम आम्ही वाटणी करत असतो देवाचा.
पालखी सोहळ्याचं आहे किती वर्ष आहे आता?
आता 12 11वं वर्ष आहे.
आणि साधारणतः किती समाज हा पालखी सोहळ्यासोबत चालतो अंदाजे?
8-9 हजार समाज चालत असतो.
बर, आता पंढरपुरात हे पालखी तळ समजायचा का या गोपाळपुराजवळ तुमचा?
अजून मंदिर समितीनं ह्या वर्षी पुरता हा पालखी सोहळा इथं पालखी थांबवली आहे. अजून कायमस्वरूपी कुठं थांबायचं असं काय निर्णय अजून झाला नाही. या वर्षी पुरतं मग इथं थांबायचा निर्णय घेतलाय मंदिर समिती.
वर्षगणिक साधारण किती भाविकांची वाढ होत चालली?
बऱ्याच वर्षाला एखादी दिंडी दोन दिंड्या वाढत असतात पालखी सोहळ्याबरोबर.
बर, आता रस्त्याने असा खडतर प्रवास कुठं आहे का तुम्हाला?
आता सध्या तर सडकाचं काम चालू असल्यामुळे कुठं कुठं कमी जास्त होत असतो, पण एवढं काय नाही, त्रास काय नाही एवढा.
माऊलींच्या सोहळ्यात जसे गोल रिंगणं उभे रिंगणं तसं काय ह्या पालखी सोहळ्यात?
नाही, आमच्यात उभे रिंगणं दोन होत असतात.
बर,
एक चांदोबाच्या लिंबाच्या ठिकाणी उभं रिंगण होतं आणि ज्यावेळेस ज्ञानोबाराच्या दारात इथं येतात पादुका, धाकट्या पादुका ज्या आहेत त्या ठिकाणी एक उभं रिंगण करत असतो.
हा हा. बर, समाज भविष्यात वाढला तर अजून गोल रिंगणाची संख्या देखील वाढणे.
गोल रिंगण आपण करत असतो, पण रात्री समाज आरतीच्या टायमालाच करत असतो.
बर, या पालखी सोहळ्याचे प्रमुख म्हणून एक भाविकांना काय आवाहन कराल तुम्ही?
एकच की भगवंताबरोबर यावं, चालावं, आनंद घ्यावा आणि ज्ञानोबरायचा पांडुरंग परमात्म्याचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. कारण काय ह्या आनंदाची कुठंच सर येत नाही. कारण काय इथला आनंद कुठंच तुम्हाला स्वर्गात देखील भेटणार नाही, असा हा आनंद आहे. प्रत्येकाने यावं, पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं, भगवंताच्या आणि ज्ञानोबरायांचा आणि भगवंताचा आनंद लुटावा, दर्शनाचा किंवा भजनाचा आनंद लुटावा भाविकांनी, एवढंच भाविकाच्या चरणी सांगणं आहे.
बर, वर्षगणिक यांचा सोहळा फुल नाही फुलाची पाकळी नाही म्हणणार मी, मोठा मोठा भव्य संख्येने जसा माऊलींचा सोहळा आहे 8 ते 10 लाख लोक त्यासोबत चालतात, तशा स्वरूपाचा भव्य पालखी सोहळा हीच पांडुरंगाचरणी ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. एकदा गजर करा.
पुंडलिक वरदा विठ्ठल
पंढरीनाथ भगवान की जय.
वासुदेव.